आव्हाड, संभाजीराजे वगैरे उपस्थित होते.
म्हणजे देवेंद्रजींनी सभागृहामध्ये 6 दिवसाचं अधिवेशन असूनही जवळजवळ 4-4.5 तासापेक्षा जास्त वेळ चर्चेला दिला. सगळ्यांनी आपल्या भावना मांडल्या. देवेंद्रजींचं त्यावेळेचं उत्तर हे अक्षरशः मी तर वरच्या सभागृहात काही काम करत होतो, मला कळलं की रिप्लाय सुरू झाला, मी धावत पळत खाली आलो आणि अतिशय शांतपणे ऐकलं. आपणही ते ऐकलं असेल इलेक्ट्रॉनिक माध्यमाने सगळ्या महाराष्ट्रात दाखवलं. त्यात त्याने कुठलीही त्याला भीड म्हणतात तशी ठेवलेली नाही. अतिशय स्पष्ट शब्दामध्ये मी कोणाचाही मुलाहिजा ठेवणार नाही आणि ते त्या प्रकाराने स्टेप्स घेत आहेत. आता मला हे मान्य आहे की घटनाच इतकी भीषण आहे की लोकांनी रस्त्यावर उतरणं, भावना व्यक्त करणं यात काही चुकीचं नाही, पण त्यांनी आश्वस्त झालं पाहिजे की देवेंद्रजी कोणाला सोडणार नाही.
पण धनंजय मुंडे यांची पहिल्यांदा मंत्रिमंडळात.
त्याचं माननीय देवेंद्रजींच्या समोर प्रेझेंटेशन झालं. देवेंद्रजी खूप खुश झाले, कारण इतक्या बेसिक गोष्टी आम्ही आता काढल्या आहेत. जसं आता पहिला कार्यक्रम आमचा 1 जानेवारी ते 15 जानेवारी आहे. महाराष्ट्रामध्ये एकूण 43 लाख विद्यार्थी संख्या, ज्याला आपण स्टुडंट पॉप्युलेशन म्हणतो, त्यांनी 15 दिवसात एक पुस्तक वाचायचं आणि त्या पुस्तकावर त्याला वाटेल तसं रसग्रहण लिहायचं, ज्यावर त्या कॉलेज लेवलला पहिला, दुसरा, तिसरा नंबर निघेल, विभाग लेवलला 3 नंबर निघतील, राज्याचे 40-50 जणांचा 3 दिवसाचा वर्कशॉप होईल, वाचायचं कसं, लिहायचं कसं. तर ही खूप मोठी युनिक कल्पना आहे की एका महिन्यामध्ये 1 ते 15 जानेवारी 45 लाख 43 लाख विद्यार्थी एक पुस्तक वाचून पूर्ण करतो. एक उपक्रम नंतर महाराष्ट्रामध्ये माननीय देवेंद्रजी घोषित करणार आहेत की शांतता महाराष्ट्र वाचताय असं म्हणून 1 तास देणार आहे. पण एका तासामध्ये त्या पुस्तकाची 4 पानं वाचणं होईल, पण त्यातून अख्खा महाराष्ट्र 14 कोटीचा एका वेळेला वाचेल. पण आमच्या याच्यामध्ये 15 दिवसामध्ये एक पूर्ण पुस्तक, एक प्राध्यापकांच्या प्रशिक्षणाची मोठी योजना झाली, 2 नवीन शैक्षणिक धोरणामधल्या ज्या शंका आहेत त्यासाठी एक पूर्ण दिवस आमचा सगळा संबंधित वर्ग ऑनलाईन अवेलेबल राहणार आहे. काय विचारायचं ते विचारा, स्पष्टता करून घ्या, पण अंमलबजावणी करा. अशा खूप गोष्टी आहेत. पॉलिटेक्निक इंजिनिअरिंगची पुस्तकं आम्ही मराठीत केली, तर बाकीची सगळी पुस्तकं मराठीत करायची. एक सॉफ्टवेअर डेव्हलप केलं आहे, ते इंट्रोड्यूस करायचे की ज्यात प्राध्यापकांनी कुठल्याही भाषेत शिकवावं, मुलाला आपल्या मातृभाषेत ऐकायला मिळेल. या खूप गोष्टी आहेत. ज्यावेळेला मला हे मंत्रिपद मिळालं त्यावेळेला अनेकांना असं वाटलं की दादाला स्लायडिंग लढायला, पण आम्हा काही जणांनाच माहिती होतं. दिल्लीने अशी सूचना केली की 2020 साली नवीन शैक्षणिक धोरणाची घोषित, नवीन शैक्षणिक धोरणाची न्यू एज्युकेशन पॉलिसीची माननीय मोदीजींनी घोषणा केल्यानंतर त्यावेळेचं जे सरकार होतं उद्धवजींचं, त्यांनी हा निर्णय केला की आम्ही नवीन शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी करणार नाही. परिणामी 22ला ज्यावेळेला सरकार आलं त्यावेळेला असाच शिक्षण मंत्री हवा होता की ज्याला जुना अनुभव यातला आहे.
20 वर्ष मी विद्यार्थी परिषदेमध्ये एक विद्यार्थी ते ऑल इंडिया जनरल सेक्रेटरी, एक विद्यार्थी ते अखिल भारतीय सरचिटणीस काम केल्यामुळे मला हे सगळंच माहिती होतं. आणि त्यामुळे दिल्लीने अशी सूचना केली की तुम्ही चंद्रकांतला हे खातं द्या. आणि गेल्या 2.5 वर्ष आपण पाहिलं असेल, नवीन शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीमध्ये आम्ही देशामध्ये दुसरे आलो, पहिलं तामिळनाडू आणि दुसरं महाराष्ट्र आहे. काही विषयात तर आम्हीच फर्स्ट आहोत. आता हे अजून पुढे चालवायचं आहे. नवीन शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी पूर्ण झाली नाही, म्हणून पुन्हा एकदा दिल्लीची अशी सूचना आली की एकाच माणसाकडे सलग खातं राहिलं तर त्यातल्या खूप गोष्टी करता येतील. पुन्हा माझ्याकडे खातं आलं.
kolhapur.